मला वाटतं की आम्ही सर्वजण एकत्र बसलेलो होतो, रणनीती ठरलेली आहे, तो निष्ठावंताचा शिक्का घेऊन आणि मला भाग्य समजेल मला जर संधी मिळाली तर. त्यावेळेला नाव चर्चेत आहे, परंतु निर्णय जो आहे जर त्या ठिकाणी पवारसाहेब पंधरा तारखेला घेतील, हार पराभवापेक्षा आपण उभं राहिलं पाहिजे याला मी महत्त्व देतो.
राष्ट्रवादी sharad pawar गटामध्ये आता भाकरी पालट्याचे या ठिकाणी चित्र निर्माण झालेलं आहे. एकंदरीतच राष्ट्रवादी sharad pawar गटाचे jayant patil यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवर आता राष्ट्रवादीचे sharad pawar गटाचे आक्रमक चेहरा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते shashikant shinde यांच्या खांद्यावर आता ही प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्याचं जवळजवळ निश्चित झालेलं आहे. आणि याच याच पार्श्वभूमीवर आता आपल्या समवेत आहेत sharad pawar गटाचे आक्रमक नेते shashikant shinde साहेब, आपलं Mumbai तकमध्ये स्वागत आहे. एकंदरीतच एक आक्रमक चेहरा म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातंय. jayant patil यांचा राजीनामा आहे आणि प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी तुमच्या खांद्यावर देण्याचं आता जवळजवळ निश्चित होत आहे. कसं बघताय याच्याकडे आता?
नाही, माझ्या माहितीप्रमाणे jayant patil साहेबांनी राजीनामा दिला का नाही याची मला पूर्ण कल्पना नाही, मला तुमच्याकडूनच कळते, परंतु मला वाटत नाही तसं काही झालेलं असेल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की माझं नाव चर्चेत आहे. शेवटी निर्णय हा पंधरा तारखेला पक्षाच्या असलेल्या बैठकीमध्ये होईल, त्यामध्ये कोणाला करायचं, काय करायचं किंवा काय निर्णय घ्यायचा आहे आदरणीय पवारसाहेब त्या ठिकाणी निर्णय घेतील, सुप्रियाताई, jayant patil साहेब, आम्ही सगळे बसून त्यामध्ये निर्णय घेऊ आणि त्यावेळेला तो निर्णय जाहीर होईल. त्यावेळेला नाव चर्चेत आहे, परंतु निर्णय जो आहे जर त्या ठिकाणी पवारसाहेब पंधरा तारखेला घेतील त्यावेळेला ते नक्की नाव निश्चित होईल.
संपूर्ण महाराष्ट्रात साहेब महाविकास आघाडीने खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले होते, मात्र विधानसभेत त्याचबरोबर विधान लोकसभेत देखील मोठा पराभव त्यांना स्वीकारावा लागला. आता पक्षाची परिस्थिती अत्यंत अडचणीत असतानाच एक आक्रमक चेहरा म्हणून तुम्हाला समोर केलं जात आहे. आगामी निवडणुका आहेत आता डोळ्यासमोर आणि या निवडणुकीमध्ये नक्की तुमच्यावर जर खांद्यावर जर प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी टाकली तर पक्षाला कितपत यश मिळू शकतं?
असं आहे, निवडणुका जिंकण्यासाठी काम केलं पाहिजे याच्यापेक्षा आपण काम करून कसं यशापर्यंत जाऊ शकतो याला फार महत्त्व आहे. मला वाटतं की आम्ही सर्वजण एकत्र बसलेलो होतो, रणनीती ठरलेली आहे की लोकांच्या प्रश्नासाठी, लोकांच्या अडचणीसाठी आवाज उठवून त्याच्या संदर्भामध्ये लोकांमध्ये जागृती करून लोकांमध्ये या सरकारच्या काही चुकीच्या निर्णयाचा, उदाहरणार्थ सांगितलं तर ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांच्या प्रचंड अडचणी आहेत वगैरे, त्याच्यावर काही निर्णय घेतलेला नाही, अशा प्रचंड अडचणीला त्याच वेळेला आठवणीने बोट ठेवून त्याच्यावर आक्रमकतेने मुद्दे मांडून या सरकारच्या चुकीच्या धोरणाने लोकांमध्ये जागृती करणे, त्याला पाया मजबूत केला होतो आणि लगेच यश मिळेल. सध्या निवडणुका ह्या लोकशाहीने होतात का प्रश्न आहे, त्यामुळे लगेच यश मिळेल त्याच्यापेक्षा यशाच्या संदर्भात लोकांमध्ये कशी जागृती उठाव होईल या पुढं असतं. असं मला वाटतं की ते करण्याचा पहिला आम्ही प्रयत्न करू.
साहेब, राजकारणामध्ये पराभव होतात, अनेक मोठ्या प्रमाणात घसरण होत असते. तुमचा लोकसभेत पराभव झाला, विधानसभेत पराभव झाला आणि तरी सुद्धा देखील आपण आता नवीन फिनिक्स पक्षाच्या प्रमाणात आता पुन्हा एकदा उभारी या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी समजा तुम्हाला मिळाली तर एक उभारी घेत आहे. एकंदरीतच या सगळ्या उभारी घेण्याच्या पाठीमागं नेमकं sharad pawar साहेबांची ताकद किती पद्धतीने तुमच्या पाठीशी उभी राहते?
मी खरं सांगू तुम्हाला, राजकारणामध्ये अनेक संध्या मिळतात, वेगवेगळे लोक त्या ठिकाणी तुम्हाला बोलवत असतात, चर्चा घडवत असतात, परंतु काही तत्व काही भूमिका घेऊन जेव्हा आपण वाटचाल करतो त्यावेळेला त्याचं फळ काय असतं ते मिळतं. निष्ठावंत म्हणून आपली लागलेली जो शिक्का आहे तो निष्ठावंताचा शिक्का घेऊन, आणि मला भाग्य समजेल मला जर संधी मिळाली तर पवार साहेबांच्या सारख्या एका दिग्गज नेतृत्वाच्या असलेल्या पक्षाची जबाबदारी मिळाली तर मी माझं भाग्य समजेल. आणि मला वाटतं की ते इतर इतर पदापेक्षा फार माझं महत्त्वाचं असेल, कारण एका सामान्य कार्यकर्त्याला इतकं मोठं पद किंवा इतकी जबाबदारी, इतका विश्वास माझ्या नेत्याने टाकला. मी आमदारकी लढलो, खासदारकी लढलो आणि थोड्या मताने पडलो, परंतु हार पराभवापेक्षा आपण उभं राहिलं पाहिजे याला मी महत्त्व देतो. कारण काय, शेवटी तुम्ही जर पराभव झाला म्हणून खचून गेला तर त्याला पुढं रस्ता मिळत नसतो. मला वाटतं की एवढं झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी काम करायला सुरुवात केल्यानंतर पक्षाच्या असलेल्या मी नेत्यांपर्यंत पोचू शकलो या कामातून, मला वाटतं ते पोचपावती मला फार मोठी आहे.
नक्कीच मी पराभवातून कधी खचलेलो नाही आणि आगामी काळामध्ये जी पक्ष जबाबदारी देईल ती शंभर टक्के सार्थपणे मी पार पाडेन असा विश्वास देखील shashikant shinde यांनी व्यक्त केलेला आहे. इम्तियाज मुजावर, Mumbai Tak, सातारा.